भास्कर केंद्रे, सचिन सानप, गोविंद भाताने हे लोक mahadev munde यांच्या प्र प्रकरणामध्ये अक्षम्य दुर्लक्ष हे पंधरा महिन्यापासून जे जे अधिकारी इथं राहिलेले त्यातलं एक सानप वगळता, सानप पी आय वगळता, कारण सानप पी आय हे जवळपास त्या खुन्यांपर्यंत पोहोचले होते, परंतु महाजन जे मस्साजोगमधले सह आरोपी करा म्हणतात ते महाजन इथं होते. आत्ता नवीन कोणीतरी आले दोन महिन्यापासून. आणि गांभीर्याची बाब ही आहे की जे प्लॉट महादेव मुंडेंनी घेतले तेच प्लॉट कोणाच्या तरी नातेवाईकाकडे घेतले आणि परत ते प्लॉट कोणाच्या नावावर गेले, हा यातला संभ्रमाचा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, mahadev munde यांचा मर्डर झाला, त्यांची बॉडी जागेवर राहते आणि गाडी मात्र घेऊन जातात. म्हणजे त्या गाडीमध्ये कागदपत्र आहेत, अडीच लाख रुपयापर्यंतची रक्कम आहे, सोन्याची एक अंगठी आहे, लॉकेट आहे, आणि त्यांचे सगळे मला वाटतं पिग्मीचा सुद्धा व्यवसाय महादेव करत होते. आणि फक्त अडोतीस वर्ष वय याच्यामध्ये, आणि हेच नावं येत आहेत वारंवार. मी जे ऑब्जेक्शनेबल नावं घेतोय, भास्कर केंद्रे, सचिन सानप, भताने, त्याचं नाव माझ्या नाही लक्षात राहील, भताने, हा गोविंद भताने, हे लोक पोलीस आहेत का पोलिसांच्या वर्दीमधले दरिंदे आहेत हेच या ठिकाणी कळायला तयार नाही. कारण हे लोक वारंवार फक्त परळी तालुक्यातच का राहतात, कोणाच्या आशीर्वादामुळे ते राहतात? पंधरा पंधरा वर्ष भास्कर केंद्रे पंधरा वर्ष इथे, सचिन सानप सुद्धा इथंच आहे दहा बारा वर्ष, आणि हा गोविंद भाताने सुद्धा दहा बारा वर्ष झाले इथंच आहे. मग ह्या ह्या हत्येमध्ये या पोलिसांचा हात आहे का, का नेमकं यांचे प्लॉट घेणारे, म्हणजे आकाची संबंधित लोकांनी प्लॉट घेतलाय ना, मग आकांनी यांचा काटा काढलाय का? याचा लवकरात लवकर पर्दाफाश होण्याची आवश्यकता आहे आणि आम्ही आशा करतो नवीन एस पींकडून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.